हे बघ हे असं आमचं शेती आहे. मस्त.
भारी वाटतंय ना
कसं वाटतं आमचं गाव?
लय
हे
हम्म मस्त
भारी
बघा आता ह्या दिवसात तर तुम्हाला आंबेच आंबे.
ए, ते बघ ते बघ बघ, पवनचक्की
अरे बापरे
हा. आपण ना उद्या तिकडं पण जाऊ. तिथं तर खूप सुंदर आहे. पवनचक्की म्हणत हो.
तिकडे ना हे पण इथं नेटवर्क इश्यू आहे का
अगं मग आता हे बघ इथं टॉवर नाही राहत.
हा नाही नेटवर्कच आहे ना ग
आजूबाजूला काय आहे? डोंगर आहे ना. मग नेटवर्क कसं आहे?
वा हे बघा कसले आंबे भारी मस्त वा
वाव ते बघ ते बघ
अगं हे तर एवढे एवढे आहे. अजून याच्यापेक्षा इतकी छान छान आंबे.
आणि तिथे तिकडे काय आहे का
अरे हा पपईची किती झाड आहेत
कुठे? पपई आहे मग चिक्कू आहे इकडं.
पपई झाड आहेत ना आणि हे मी काय म्हणते अं, कसले शेंगा या ते आपण खातो नाही का भुईमुग भुईमुग हा मी एकदा मामीकडे गेले ना तेव्हा बघितलं होतं असलं रोप
भुईमुंगच्या. हम्म खातो ना तर.
हा
हे बघा तुम्हाला भरपूर काय काय मिळेल इकडे बघायला फिरायला
तो बघ डोंगर केवढा मोठा आहे होय
आणि हे मोठे मोठे आहेत ते झाडे कशाचे आहेत
डोंगर. आता तुम्ही आल्या उन्हाळ्यात पावसाळ्यात आलं तर बाई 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 इतकं छान वातावरण असतं.
हा हिरवगार होत असेल ना
हं?
आम्ही पण मग काय करतो?
आता ऊन नेमकं उन्हाळ्यात आलं आणि नेमकं उन्हाचं सीझन नको वाटतंय
आता तुमच्या सुट्ट्या तशा मग आता
हम्म मग
मुलांची
आम
त्याच्यामुळेच तर
शाळा असतात ना
माझे जे नोकरीच पडतं हे पण मग यावं आपलं कधीतरी रामायला.
सुट्ट्यामुळे तर म्हटलं आत्ता जावं म्हटलं आपलं निवांत फिरायला तर मिळेल
बरं झालं आल्या मस्त कैऱ्या खायला मिळेल ना आता.
भारी
हो आपण कैऱ्या खा सीझन
कैऱ्याच कैऱ्या.
लोणचं घालूया
सीझन ह्या कैऱ्याच असतो नाही का आता इकडे खेडेगाव
हा हा
पिशवी भरून देईल तुम्हाला. मस्त घरी जाऊन लोणचं घाला.
होय
भारी वाटेल ना खायला
छान मग एकदम भारी.
आणि होय तिकडची मा- माती पण अशी काळी असते का ग?
आमच्याकडचं वातावरणच एकदम भारी. हा काही काय थोडी काही लाल. आता ही बाई ती वेगळी ही वेगळी तसं सगळ्या अशा वेगवेगळ्या.
लालसर पण गेली भारी वाटते ना एक फोटो एक सेल्फी घेऊया हे थांब एक सेल्फी तर घेऊया नंतर टाकू
हे काटे कशाला ठेवले ते
अगं आता काही पिकं
हा
ऐक की ऐक ऐक ऐक, एक सेल्फी घेऊया मग थांब.
लावायचे राहिले का? बाई घे बाई याची सेल्फी होऊन जाऊ दे अगोदर.
घे घे घे
मागचा बॅकग्राऊंड व्यवस्थित येऊ दे
हा. हम्म मस्त मस्त.
मस्त आहे लय.
भारी वाटते ना
तुम्हाला लागल तेवढे लोकेशन आहे इथं इकडं आहे इकडं आहे.
आपण तिथे आंब्यापाशी पण फोटो काढूया
आंबे हे तर झाडापाशी जाऊया
शिरपतराव
असं झाडावर.
भारी वाटते ना
हो येईल येईल ना.
हा नाही जबरदस्त वाटतं
हे झाडा चढता येईल का ग?
मॉडेल काय
मग आता हे तर काही छोटच झाड आहे त्याला काय चढायला अजून काय वेळ नाही
हम्म, भारी दिसतंय
झाडा भारी वाटेल ना चढल्यानंतर खूप मस्त वाटतंय आंबे बघायला मजा येईल
लाग हा मग आंब्यात.
आम्हाला येतो वर चढता
कोण ग
कोण म्हणजे ते आता आमच्याच गावात.
बहिणी ओळखलं की पाहुणीला मग आमची ओळख करून द्या ना
आता पाहुणे प्रत्येक आल्यावर प्रत्येक वेळेस तुमची ओळख करून द्यायची का?
मी मी सामा सामा सामा
हा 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 हा
शिरपतराव आहे मी
हं.
हा, हा, हा.
मी शिरपतराव आहे हा
हा हॅलो नमस्ते
हा
हम्म.
सगळ्या गावात माझं नाव आहे बरं का हा.
हो? सगळ्या गावात नाव आहे फक्त रिकामे फिरणारे.
हा
नाही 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 समाजसेवा समाजसेवक
असं नाव आहे.
सम-
हा समाजसेवा समाजसेवा
समाजसेवक आहे आम्ही
अशी समज हा
करता हा
हा
भारी ना
खूप
हा
आलेला पाहुण्याचं स्वागत आपल्याकडूनच होतं
समाजसेवा करतात.
अरे
हा, हा, हा.
अरे
वा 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 मस्त
नाही
आले
किती भारी आहेत ना इथली लोक
मस्त
फक्त बायका बर का.
इथं
हम्म.
तुमच्या हाबेवाडीमध्ये स्वागत आहे दोघींचं बी हा
हम्म
हा नमस्ते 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 नमस्ते
तिघींचं बी हा, ठीक आहे आता माहिती हा नमस्ते नमस्ते नमस्ते
फक्त बायकांचं स्वागत.
thank you thank you thank you thank
होय का
हा
हम्म.
you मला
नको
हम्म, हम्म, हम्म.
हिंदी बोलते
नको नको लांब नसाय
इंग्लिश
लांबूनच करा. हम्म.
लांबकच काय करता येईल
दोन हात
हा
हा
लांबच राहायचे.
होय ना
हम्म. कळालं का आता?
हा आता कळालं कळालं
हा बरं हा हा,
हम्म.
कळालं तरीच म्हटलं
जाऊ दे वहिनी पाहुणे मला आवडलं बघ
हा
या या पाहुणीचं नाव काय या पाहुणीचं नाव काय लय भारी दिसती हं?
होय
म्हणजे
हा?
या पाहुणीचं नाव काय बा? असं नाव नाव तर असेल ना तिला काहीतरी
असं काय
नाव आता तुम्हाला नाव गाव पत्ता सहित
हा? हा म्हणजे कधी पुन्हा आल्या तर आम्हाला ओळख राहील
वय वय व-
अहो, काय कामाला
मग
आपल्या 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 गावात आले त्यांना त्याला
काय काम काय काढायचं तुम्ही
हा
आम्हाला आम्हाला खूप दाखवायचे त्यांना
काय दाखवता तुम्ही
शेत मग
इकडं लोकेशन
बघितलंय आम्ही बघितलंय बघितलंय ते काय सगळं दाखव
अहो मी आहे ना मी त्याच्यासाठी सुट्टी काढूनच आली
आ, तुम्हाला बी अजून पुरं माहिती नाही तुम्ही पु- पुरं पाहिलं नाही हा तुम्ही फक्त असं मधून मधून येत राहता ना
का बरं मला का नाही माहिती मला दहा वर्ष झाली मला का बरं नाही माहिती
हं?
पण खूप दाखवले ना काय काय आहे ना
हं?
मी काय
मग अजून तर बरं
हा
म्हणतो, हं, ते तिकडे आतमध्ये जायला दाखवून देऊ त्याला लोकेशन
नाही तिकडं आहे ना हे बघ बाबर हे बघ तू- तू काय तुमचं काय नाव बोलल्या हा हे बघ तू तिकडे दिसतंय ना तिकडं लय मोठा पेरूचा बाग आहे आमचा आला
हा
हं.
हो
तिकडं हा त्या साईडला लय मोठा पेरूचा बाग आहे हा हा
बरं ब- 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 बरं मी काय म्हणतो अं, तुम्ही गप्पा करा तवर ये मॅडमला मी पेरू चालून आणतो
हा का? हा मग मग वहिनी मी ह्या मॅडमला घेऊन जातो मस्त सगळं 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 दाखवून आणतो
हं.
काय ग
असं आहे का
तुमच्या शेतामध्ये काय काय आहे?
होय
हं. ते जरा येडवले हं.
आमच्या शेतामध्ये बांबू आहे पेरू आहे लय लय काय काय लय काय काय
हा हो
हं.
हा
हई
अं,
हा का
खरं
हे
मॅ- हा
आम्हा का ना म- आमच्याकडं आमच्या मळ्यात आहे ना पप्पाया जाम केळो
हो
हे जाऊया खायला पण
अं, आंबे हा.
फळे बघा बाई जाऊया
अगं खोटं बोला ते ते हम्म
हो मॅडम ऐका ना असं एवढं एवढं झाड आहे त्याला हा भाले भाले पेरू डायरेक्ट
हा
खोटं बोला त्या
अशा सफेद पिशा लावले आम्ही त्याला
कुठे बोलत असं
हम्म
हो
खरं सांगते
खोटं खोटं
अं, केळीचं झाड आहे ना केळीचं झाड
हा
हम्म
एवढं लांब लांब केळं एवढं लांब लांब
हो
आपल्या
ऐकूनच घ्या
केळं एक एक केळ खपत नाही मासाला
हा आपण काय काय सांगते तिला
ऐकून घ्या ना
आणि ते मध्ये लाल राहता बरं का साधे केळं नाही
ऐकायचं काम करा फक्त थांबा ना.
हा
ते त्याला कोणते म्हणते हो ते कोणते केळ आहे ते अमेरिकन केळ हा
अमेरिकन केळं अमेरिकन केळं
अगं ती म्हणते चला तिकडे खायला
हा मग.
खोटं बोला त्या
हा
हा,
हम्म.
हा हा
बाई
मोठ्या बाडा आहे राहत्या
अमेरिकन केळ आहे इकडे
अं, वही वही
त्यांच्या
अमेरिकन केळ आहे
अमेरिकन केळ असे एवढले केळ आहे ते डायरेक्ट
हा अमेरिकेत गे- इकडेच वाग उगा त्या तेच करतात ते
अहो तुम्हाला एक मागच्या वेळी दिलं होतं ना
तुला पण दिले
हम्म, दिलं अगं कसं काय यांना बाई पाहिली का हम्म.
अहो दोनच केळं जर खाल्ले ना माणसाला तिसऱ्याची गरज पडत नाही हा
कळलं ना हम्म.
हम्म कळलं आता कळलं.
बरं का आमचा मळा इतका मोठा इतका मोठा इतका मोठा मळा
हम्म
ऐकूनच घ्या आता
बापा
किती बाड आहे मार
नजर पुरत नाही नजर पुरत नाही
बापा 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 नजर पुरत नाही
हम्म.
हम्म
त्या बाजून डोंगर आहे ना मग तिकडे कस काय नजर जाईल
हा हम्म.
त्यांचा लांब आणि आमचा झाड आहे आमचा आमचा रुंद आहे असं रुंद
हा लय मोठा मळा लय मोठा मळा हा
लई लई म्हणजे लईच आज काही काम नाही वाटत आज
आहे ना आहे ना काम.
नाही, आहे मग हो.
मला आलेला पाहुणे स्वागत करणं आमचं कामच आहे
हा का मला असं वाटतं अजून संगीच्या घरी पण आले दोन बाया हा
हा मग जाऊ ना आम्ही पण भेटून त्यांना बी आमचा
हा पाहिलं ना
हम्म, येऊ येऊ का जाऊन येऊ
मळा दाखवून देऊ हा
हम्म.
संगीच्या घरी जाऊन येऊ.
नाही नाही
संगीच्या
मध्ये असे नसतो का ग
आमला हा?
हा. या माझ्या मा बहिणीच्या मावस बहिणी साताऱ्याच्या आहे त्या पण तिच्याकडे ज्या आल्या आहे ना त्या हाफ पॅन्टीवरच्या आल्या मुंबईच्या मुंबईच्या आल्या आहे संगिनी आता ते माझ्याकडे येणार आहे सरबत वगैरे घ्यायला हा
मी येतो ना आम्ही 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 घेतो आम्हाला
तुम्ही लगेच कसं करायला लागले
नाही नाही तिच्याकडे आल्या हो ह्या माझ्या पाहुण्या त्या तिच्या पाहुण्या असं म्हणते मी ते
सर्व घेतो
ते बघ गॉगल घातला आयुष्य असं कसं करायला लागले ते बाई
बघ बघितलं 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 हं. अगं बाया हम्म, बाया लई
बरं मी काय म्हणतो, अं, जेवण बिवण केले जेवण वगैरे
अवघड आहे बाई खेड्यातल्या लोकांना
आता पाहुण्या माझ्याकडे आल्या मग बिना जेवल्याच्या बिना खाल्ल्याच्या त्या राहणार आहे का
आता बरं दिसतं ना
आणि आपल्याकडे जेवलं चला काय तुमचं घर का आमचं घर का
ए बाई काय पण म्हणते बघू ती बाई सांगून बाई
तुमच्या घरी?
हा मग माय कुठं मंडळी घरी तुमच्या हातानंच करायचं तुम्हीच खायचं
असं का नाही मग मी काय करते एक काम करते तुमच्याच घरी यायचं मग वहिनीला फोन करते वहिनीला सांगते भाऊजी म्हणत होते का तुझ्या घरी ज्या पाहुणे आल्या ना तर ती घरी नाहीये माझ्याकडे जेवायला पाठव मग स्वयंपाक कोण करेल
आहे नाही का नाही आज तिला झाल्यामुळे ती दवाखान्यात आहे आता.
हा नाही माझी आहे ना मी अं, या पाहुणे घेऊन जातो आणि मग अं, पाहुणचार करू चांगला मस्त
मी घेऊन येते ना मग वहिनीला. हा
सगळं दाखव
हा तुम्हाला काय ह्या पाहुण्याला देता लाजा शरम तर सगळ्यात सोडलेलं आहे कोणी पाहुणे आल्या
अ, काय लाजच त्याच्यात हा
कबर कबर
नाही हा.
बाई
कबर येणे लाज का सोडलं
हा
नाही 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 यांच्या घरी कोणी पाहुणे आल्या आपल्याकडं दुसऱ्याकडं का यांच्या बायका काय माहेरीच राहत्या पाहायला गेलं तर घरातच बसेल राहत्या एकीला मूळ व्याध व्हायला राहतो एक बाळणपणाला जायला राहती
हा नाही नाही काय नाही हा हा हा
ई
या असंच हे काय
नाही
असं आहे
आमचं आहे हा
मा माझी घरातून बाहेर
असं करते
हा काय
नाही निघत हा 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 अजिबात नाही निघत
हे आपल्याकडे सिटीमध्ये नाही बाई असं चालत
हे आमच्याकडे नाही
हा
हे ना फक्त असे तपकती यांची लाल
शी बाई
का
का
लाल
हा हा
हा
हे बघ फोटो अगं फोटो
फोन
फोटो काढतो फोटो काढ
हा निघला का माल पाठव
माझ्या पाहुण्यांचा फोटो बिटो नाही घ्यायचा हम्म. फोटो बिटो नाही घ्यायचा नाही येणार फोटो नाही येणार येणारच
ए शिरपतराव फोटो नाही घ्यायचा सेल्फीला नाही माना केलं वहिनी ना हा सेल्फी चालेल फोटो नाही घ्यायचा सेल्फी चालेल ना वहिनी
ना ते भिकाऱ्याच्या गत आहे बाई तुमची बर का?
मी मी काय अ, अ, वहिनी तुम्ही तिघी जणी मा खांदो आठवा माझी शिल्पी
हा.
बाई
दाखवा हम्म, म- मला आवडत
अहो एकदम भिकारी नाही का भिकाऱ्याची गत आहे तशी तुमची भिकाऱ्याची गत झाली बाय कोणी तुकडा टाकील ना तो कसे धावा त्या पळा त्या तसे तुकड्याचे
हा. काय वहिनी
असं तर दाऊ एक नमुना
काय वहिनी सुखी सुखी बेइज्जती करता
हा हा तुम्ही दाखवा ना सातारा हा खरं दाखवा दाखवा जरा धरायचं आणि सोडायचं
दाखवू का सातारी नमुना
म-
हा
दाखवू का हं?
कोण दाखवून आले
नाही नाही जरा पाहते ना यांच्या
हा
नाही नाही बघायच पाहिजे
तुम्हाला वाटत पाहुणे लई झालं
हा? हा, अरे रे, अरे रे, रे, आ, बा, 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 आ, आ, अरे रे, बा, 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 I, I, अरे रे, मारा का, मारा का, आम्ही काय केलं ये बाबा, ये, आ, अरे रे, का बरं मारू राहिले अ, ओ तो ओ ताई ओ ताई ओ ताई ताई ओ ताई ताई ओ ताई ओ ताई थांबा ना ओ ताई थांबा ना ओ ताई थांबा ओ काठी नका आणू ना अरे वहिनी वहिनी सांगा पाहुणे सांगा ना वहिनी
हं. नाही घा घ्या घ्या डोक्यातच घा डोक्यातच घाला डोक्यातच घाला आ ताई अगं बाय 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 बाय. एक काम करा थांबा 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 एक काम करा हा मी काला सांगू मी काला
वहिनी
अहो काठी
सांगू
तुमचे धरू का वहिनी तुमचे धरू का
आणायला गेला ना पाय
काय धरे त्या माझ
पाय पाय
धरतो ना.
पाय काल धरे हा तुम्हाला काय वाटलं हा काय वाटलं काय तुम्हाला काय मला काय करते मारे हा?
हो वहिनी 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 ओ वहिनी अ, बाबा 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 ओ वहिनी ओ वहिनी नका ना. हा, सांगा सांगा पाहुणे सांगा ना.
तुम्हाला काय मी काला सांगू
पाहुणे सांगा ना ओ पाहुणे आ, लाल ओ ओ नका ना हम, ओ ताई ताई नका ना ताई नका ना.
बाय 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 बाबा माझा पदर धरू नको बर का हा?
ओ ताई आ!
नाही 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 असंच पाहिजे घ्या घ्या घ्या
आता पळ आता पळ आता पळ आता पळ आता
वाटतंय का काय माणूस आहे बाई हा
सातारी पळा त्या काला पळा त्या काला हा पळा त्या अगं हे आहेच तसे मी तुला बोलली ना हा मला माहिती आहे ना म्हणून मी गब अगं हे दोघ आहे ना गावचे एकदम हा
माणूस आहे ती शी आपल्या इकडे सिटीमध्ये आमच्याकडे नाही बाई असले गेली का हा
त्यांचं पोरगं बसावलं त्यांचे
बरं झालं बरं झालं मी तुम्हाला कवा नाही
काय मूर्ख माणूस आहेत
तुम्ही खुशाला ऐकू घेता
ऐकून मी पाहत होते त्यांना काय त्यांच्या बड ऐकायच पाहत होते मी
हा?
अ, किती बडाय का मारायचं त्याला काय प्रमाण आहे आम्ही नाही असलं
मग तुला माहित नाही माझा इंगा कसा आहे मग.
काय
ऐकून घेत बाबा
हा
कसला हिंगा कवाच्याने
आम्ही नाही ऐकून
इंगा चांग ऐकायचं
ऐकू घेता तुम्ही
आम्ही नाही ऐकून घेत अजिबात.
नाही आता मला तेच पाहायचं होतं मला एकदा दोनदा अनुभव आलेला होता त्या माझ्या आत्या बहिणी आल्या ना तेव्हा यांनी असंच केलं होतं
आम्ही नाही घेत इकडे
आम्ही जाळण धुर एकदाच असतो
नाही म्हणून म्हटलं आता तुमचाच इंगा
आम्ही ऐकून घेतो
हम्म,
दाखवा
ऐकून घेतो सारखं सगळंच काढतो
ऐकून. एकदाच एकदाच काढायचं आता किती वेळ झाला त्यांची बडबड झालेली
पाहिलं ना कसे अगं मी म्हणून ऐकू
हा
हा नाही बाबा आमच्या सिटीमध्ये असं चालतंय बघ
द्यायचं होतं जरासं बाहू द्यायचं होतं. त्यांची ना लाज टपकत राहते बाया पाहिल्या का
हो
शी काय पण माणसं मूर्ख आहेत हा
त्यांना उतारा बाया पाहिल्या का त्यांना आलं
बरं झालं बरं झालं.
ए अगं इकडे इकडे अगं माणूस परत आला
बघा वहिनी तू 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 चांगला ठेवता तेच बरं झालं अरे
हं?
ए, काय परत काय काय बिन लावली बाई कसं काय कळत नाही
अरे मार अरे अरे मी शहाणा आहे वहिनी सम सम सम
आई, परत आला का माझा मुर्दा बसवला ह्याला.
थांब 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 जरा थांब तिकडं
हा?
अहो फुकटचा मार खासाल गावातलं काही इज्जत आहे का
बेकार हा हा
अगं अगं- अगं वहिनी वहिनी मी येतच नव्हतो त्यानं जाऊ मला बळ बळ आणलं म्हणून असं झालं अरे म्हणलो स्व पाहुणे आपल्या गावात यावं का नाही कुणी
नाही हा. तुम्ही येत नव्हते अहो त्यांच्या आधी तर तुमचाच नंबर राहतो
नाही हं, मग आता मी मी तर तुझा सोडून दिलाय
ए
हा का
सोडून दिलाय
चल राहू दे चल
पाहिलं ना?
इथं नाही बाई आम्हाला बी जायचंय
आपल्या दुसरं बघू चल
आता आता मी शहाणा झालोय
हे नाही लागत हं, तुम्ही ऐकू घेता आम्ही नाही ऐकू घेत आम्ही नाही
चल तिकडे त्या साईडला जरा फिरून येऊया चल चल बाद झालं बाई चल ऊन लागायला लागले एक तर
अगं दामा मला माहिती आहे यांचं चाळ आहे हा
नको चलो
चल ऊन लागायला लागले
ब- बरं बरं मी काय तो
अगं अजून आपल्याला लय
हा
हा मग चल ना तिकडे
फिरायचंय
चालेल चला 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 चला
जाऊया चल चल पुढे जाऊया आपण पुढच्या साईडला फिरूया की चल लांबपर्यंत
हो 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 बाई ओ बाई ओ बाई ओ बाई ओ बाई.
अहो या बा तुम्ही नीट राहा कोणी आलं गेलं हे असं करत नका जाऊ हा?
जाऊया
आता मी शहाणा झालोय वहिनी
शहाणा झाले तुम्ही अहो किती वेळा तुम्हाला सांगितलंय हा किती वेळा सांगितलंय तुम्हाला
किती बाई ती बडबड किती ते वायफळ बोलत होते ग हम्म
काय?
काय सांगितलं तुम्ही शहाणे झाले असं हे असं राहत्या का
हे नाही यांच्या काय तोंडाला लागत
तिला चल म्हणते ते ऐकते कुठं चल म्हणजे तिकडचं लोकेशन चांगलं वाटते ग
हा आता जाते ना या बाबाने हे तिकडे यायला बसलंय
ते जाऊ दे बाई
दुसऱ्या शेतात जाऊया आपण चला
वहिनी वहिनी
हा
दुसऱ्या शेतात
तो माणूस लय नालायक आहे त्याच्या मागं नका लावा
हा ते नालायक हे चांगले आहेत
तुम्ही शाने
तो आहे ना त्यानं ना नवीन बाया पाहिलं का तो
हम्म
अहो बाया
आज आज खाऊ कठोर करतो
तुम्ही तर लई सभ्य
बघितलंस आता दोघं पण कशी करत होती हा
नाही माप
लई म्हणजे लईच
नाही गॉगल घालून
जे
आहे ना
सभ्यच झाले ते.
आता भरोशाने झाली
हा हे काय पार पिळा बिळा लावून म्हणजे जसे काय करून करून बागले आणि देवपूजेला लागले आता तुम्ही हाय की नाही तेव्हा आणि नजरच ती तशी
हा हा विचार बघ कितीच का कसं बघ ए चल बाई चल टाइमपास
हे का नाही आता बघून घ्या बघून यांचं ऐकून घेऊ नका
चल ए चल या ए चला
देवा तू चष्मा वर कर नाही तर आता माझ्याच हात सुटल एखादा
ते आहे ना तेच म- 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 वाढ अंगात गेले ना.
मी काय म्हणते त्या साईडला जाऊ काय लोकांच्या नादा लागत बसले चल
हो तुम्ही थांबता का चलता
आता तुम्हाला त्या जायचंय तर मामी काय करू बाबाला थांबू
चल त्या साईडचं आपण लोकेशन मस्त वाटते तिकडे बघूया.
तिथे थांबू दे ना बाबाला त्या
चला आपण लोकेशन पाहू दुसरीकडे
ओ वहिनी वहिनी
तुम्ही येऊ नका तुम्ही येऊ नका.
हा
वहिनी या बाय शिरपतराव पा
या या
नाही
हा या या
आई त्यांची बाय
या या
इकडे या
त्यांची बायको आहे का ती बायको आहे का
या
हा बायको आहे, बायको या या.
अगं आवाज दे ना मग त्यांना
नाही मी जातो मी
आवाज द्या तुम्ही
नाही या या तुम्ही या जा आता
जातो.
हा काय मूर्ख माणूस आहे बाई आता कसा गेला?
ये ना या अशाच आहे. हा मग मला माहिती आहे ना यांच्या चाळी मला माहिती आहे यांच्या चाली किती हा?
आता कसा गेला हा? अगं तुझी बायकोला पण अगं त्यांना पण मॅनर्स आहेत का नाही सिटीमध्ये असं नसतं बाई आहे ना ग
हो
अग ते आहेच तसे त्यांना फक्त बाया दिसल्या ना चालले माग आज हिच्याकडं उद्या तिच्याकडं आमच्या गावात बी त्याचे आणि नवीन पाहुणी आली का bye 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 तिला धरलंच आहे यांनी
सिटीमध्ये हम्म काय पण
आम्ही म्हणलं चांगलं असेल गाव फिरायला यावं
काय मी तर म्हणलं खेड्यातले किती लोक चांगले असते
अगं गाव आमचं लय
म्हणलं
ती हा खेड्यातली लोक म्हणलं लय भारी असते
भारी आहे गाव एक नंबर
हं, बाई
असं ऐकून होते मी.
पण हे दोन माणसं सोडले ना तर बाकी सगळं गाव एकदम भारी आहे.
तर
माहितीये का
शी
हो
तुम्हाला माहित नाही अजून
जाऊ दे आपण चल फिरून येऊया.
हे अशी चाळ करतात काही हे दोघं अशी चाळ करतात
हो त्यांना पाहुणे दिसल्या का नवीन एखाद्या चालल्या
हा.
चल जाऊ दे त्यांचा एखाद्याचा असतो स्वभाव तसा हा चल दुसरं कुठे चांगल्या ठिकाणी चल बाबा
तीच त्यांची सवय या बाई मी तुम्हाला नेते ना दुसरीकडं मग जागा आहे ना मी तुम्हाला आता
चला मग इथलं दाखवाय लोकेशन नको.
लय बोर झालं बाबा आता लय बोर झालं आता
हा चल आता कुठं नेऊ तुम्हाला अजून मग नदीवर नेते चला आंघोळी करायला.
जरा चांगलं वेगळ्या ठिकाणी हो ना जरा हा चला नदीवर जाऊ चला.